नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठ्या आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता चार टक्केसह एकूण पन्नास टक्के महागाई भत्ता लागू. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. महागाई भत्त्यामध्ये चार टक्के वाढ लागू करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या विधी व न्याय विभागाकडून दिनांक सव्वीस मार्च चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. संचालक केंद्रीय वित्त व व्यय नवी दिल्ली यांच्या दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसची प्रत महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील न्यायिक अधिकाऱ्यासंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित करण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या सदर नमूद करायला ज्ञापनानुसार दिनांक एक जानेवारी चोवीस पासून लागू करण्यात आलेले चार टक्के महागाई भत्त्यातील वाढ व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना, त्याचबरोबर सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना लागू करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर आता महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना, त्याचबरोबर सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना दिनांक एक जानेवारी चोवीस पासून पन्नास टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञेय असणार आहे. सदर महागाई भत्ता वाढीची रक्कम रोख रकमेने अदा करण्याचे निर्देश शासन निर्णयावर देण्यात आलेले आहे. यामुळे सदर नमूद अधिकारी व सेवानिवृत्त पेन्शनधारक अधिकाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून वाढीव चार टक्के महागाई भत्ता फरकाची रक्कम माहे मार्च पेड इन एप्रिल वेतन आणि पेन्शन देयकासोबत अदा करण्यात येणार आहे. या संदर्भात राज्य शासनाकडून दिनांक सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करायला सविस्तर शासन निर्णय पुढील प्रमाणे पाहू शकता. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ वापस आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.